NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
फुरसुंगी फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषदेची निवडणूक रणधुमाळी सुरू असताना फुरसुंगी आणि उरुळी देवाची गावातील सर्वपक्षीय इच्छुक उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचे चित्र दिसून येत आहे. आज फुरसुंगीमध्ये शिवसेना उध्दव ठाकरे गटाकडून धडाडीचे उमेदवार विशालनाना हरपळे यांनी सर्वप्रथम फॉर्म भरून पत्रकार परिषद घेतली.
खरं तर मी या ठिकाणी सर्वांना जय महाराष्ट्र. माझ्यावर <clears throat> आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास मी संपादन करून या ठिकाणी जनतेच्या सामोरे जाणार आहेत. या ठिकाणी आमचे प्रभारी समीरांना तुपे, त्याचप्रमाणे आमचे पुणे महापालिकेचे नगरसेवक विजय विजयभाऊ देशमुख, आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उल्हासमामा शेवाळे आणि आमच्या फुरसुंगी शहराचे अध्यक्ष सन्माननीय सुजितरावजी तेवरे आणि आमचे सर्व शिवसैनिक यांनी जो माझा विश्वास दाखवला त्या विश्वासाबद्दल मी प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषदेवर रोवण्याचा जो आम्ही संकल्प घेतलेला आहे तो आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहे. आणि आमच्यासोबतचे जे काही सर्व उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आम्ही या ठिकाणी या फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषदेवर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची सत्ता स्थापनच करणार आहोत. खरं तर मी आज या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज एक मोठी संधी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रमुखांनी या ठिकाणी माझ्या मला दिलेली आहे. मला पहिलाही बी फॉर्म देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो पूर्ण पॅनलसाठी मी हा विश्वास संपादन करून माझ्यासोबतच्या लगतच्या सर्व प्रभागामध्ये जे जे शिवसैनिक असतील मशाल चिन्हावर लढणारे त्या सर्वांना प्रामाणिकपणे मदत करून या ठिकाणी मी सर्वांना निवडून आणण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहे. आणि खरं तर उल्हास मामांचा एक विशेष मी आभार व्यक्त करेल की त्या ठिकाणी मुंबईला जाऊन आज जेवढे पक्षाचे बत्तीस उमेदवार उभे राहणार त्या सर्वांची मशालचं एबी फॉर्म घेऊन येण्यासाठी आज त्यांना जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे सर्व प्रमुख, त्याचप्रमाणे सचिनभाऊ आहेर आणि त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास या ठिकाणी आम्ही पूर्णपणे तडीला नेणार आहोत. आणि पुनश्च एकदा सांगतो की मतदारांना आवाहन करेल, ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब टक ठाकरे पक्षाने आणि मशालाने आपल्या प्रत्येकांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला, आज ती वेळ या ठिकाणी मतदारांची आहे की आपल्या सर्व उमेदवारांना या नगरपरिषदेत निवडून देऊन आपल्या आमच्या माध्यमातून आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील नगरपरिषद माध्यमातून तो सोडवायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. हीच या ठिकाणी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाक ठाकरे मशाल चिन्हाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मशाल चिन्ह हे मोठं मिळालेलं आहे, विशालच्या हाती मशाल आलेली आहे, ती आपण मशाल जी तेवत आहे ती अजून मोठ्या प्रमाणात त्या त्या ठिकाणी तिला पेटवून या फुरसुंगीला आम्ही जी अंधारात आहे ते आम्ही या मशालच्या माध्यमातून उजेडात आणणार आहोत, ही या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आगामी
खरं तर नगर परिषद ही टॅक्सच्या माध्यमातून या ठिकाणी बाहेर पुणे मनपातून बाहेर पडलेली आहे आणि नगर परिषद स्थापन झालेली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा टॅक्स. टॅक्सच्या मुद्द्यावर मी आजच सकाळी सर्वांना सांगितलं आहे की पुणे महापालिकाने जी पंच्याहत्तर टक्क्याची आभय योजना ही पुणे महापालिकेत दिलेली आहे, तर त्याच्या बाबतीत आम्ही जे काही नगर परिषदे पत्रव्यवहार केला होता त्याला आज यश आलेलं आहे. स्वतः आम्ही या ठिकाणी उल्हास मामाने आम्ही या ठिकाणी येऊन पत्रव्यवहार केला आणि शंभर टक्के शास्ती आणि त्याच्यावरचा जो टॅक्स आहे तो कमी झालेला आहे. म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट या ठिकाणी आज नागरिकांना भरायची वेळ आलेली आहे, त्यामुळे नागरिक खूप खुश आहेत. दुसरा मुद्दा राहिला, या मा नगर परिषदेमध्ये पाणी, रस्ता, ड्रेनेज लाईन, आरोग्य सुविधा आणि विद्युत व्यवस्था या प्रमुख मुद्द्यांवर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत. कुणावर टीका न करता गावकऱ्यांना ज्या गोष्टी मूलभूत सुविधा पाहिजेत त्या मूलभूत सुविधांसाठी आम्ही ठिकाणी बांधणार आहोत आणि आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु गावचा विकास दे डोळ्यासमोर ठेवून गाव हे येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये एक नंबरची भारतातली सर्वात श्रीमंत नगर परिषद करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तो प्रयत्न सफल होण्यासाठी नागरिकांना विनंती करेल की एक ते सोळा प्रभागामध्ये मशाल चिन्हावर जे जे आमचे उमेदवार उभे राहतील त्या सर्वांकडे चांगल्या भावनेने पहा. अडीअडचणीच्या काळामध्ये आपल्याला जो उमेदवार या ठिकाणी मदत करेल, आपलं काम करेल, त्याला आपण या सभागृहात पाठवायचा प्रयत्न करा, अशी मतदारांना मी मनापासून कळकळीची विनंती करतो. मशाल चिन्हावर मतदान करा सर्वांनी.
NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.